विद्यार्थी केंद्रबिंदू म्हणून त्यांचा शैक्षणिक व बौद्धिक विकास कशा प्रकारे साधता येईल आणि विद्यार्थी व त्यांचे पालक यांच्या बरोबरीने सुसंवाद होण्यासाठी व्यक्तिमत्व विकास, आहार व दिनचर्या कशी असावी या विषयावर 2 दिवसीय शिक्षकांचं प्रशिक्षण लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा यांच्या वतीने आदर्श इंजिनिअरिंग कॉलेजच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजन केलं होतं. प्रशिक्षणासाठी पुणे येथील सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर स्वानंद पंडित आणि प्रसिद्ध व्याख्याते ट्रेनर डॉक्टर अनिल लटके उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कार्यकारी संचालक PT Patil यांनी केलं. यावेळी प्रशिक्षणाचा उद्देश सांगितला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबद्दल आपण सर्वजण धडपडतो, पण त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांची मानसिकता, बौद्धिक क्षमता आणि शारीरिक आरोग्य याकडे लक्ष देऊन बदलत्या शैक्षणिक धोरणाचा स्वीकार करून अनेक कौशल्य प्राप्त केली पाहिजेत. स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे, तरच देशाची भावी पिढी चांगली घडेल, असं ते यावेळी म्हणाले. यावेळी मुख्याध्यापक संजय पवार यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर अनिल लटके म्हणाले की शिक्षकांनी नेहमी स्वतःचं ज्ञान वाढवलं पाहिजे, वेगवेगळी स्किल आत्मसात केली पाहिजे, स्वतःच्या शैक्षणिक प्रगतीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. जे जे सर्वोत्तम आहे ते आपल्या विद्यार्थ्यांना देण्याची तळमळ शिक्षकांची असावी. पुढच्या सत्रामध्ये सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य डॉक्टर स्वानंद पंडित मार्गदर्शन करताना आयुर्वेदाचा इतिहास, भारतीय परंपरा, आहार व आयुर्वेदिक दिनचर्या कशी असावी, विद्यार्थ्यांच्या क्षमता वाढीसाठी योग्य आहार कोणता असावा, शारीरिक व्यायाम कशा पद्धतीने घ्यायचा, विद्यार्थी केंद्रबिंदू मानून त्यांच्या बौद्धिक विकासाला चालना कशी द्यावी याची प्रात्यक्षिकं डॉक्टर स्वानंद पंडित यांनी करून दाखवली. अशा अनेक विषयावरती सुंदर असं त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर अनेक मनोरंजनात्मक खेळ, बौद्धिक विकासाचे खेळ घेऊन प्रशिक्षणामध्ये रंगत आणली. प्रशिक्षणासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांचे मोलाचं सहकार्य मिळालं. कार्यकारी संचालक PT Patil साहेब यांच्या संकल्पनेतून हे 2 दिवसीय शिक्षक प्रशिक्षण शिबिर यशस्वीपणे पार पडला. प्रशिक्षणासाठी संस्थेतील सर्व शाखातील प्राचार्य, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.